सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना तर या इथे पण बघत आहात, दुसऱ्या दिवशीची सुरुवात झालेली आहे आणि ही सगळी भक्त मंडळी पदयात्री इथून पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होणार आहेत.
पूर्ती.
दुसऱ्या दिवशीचा प्रवास बरोबर सकाळी 4:30 वाजता आपण चालू करणार आहोत. तो इथून आपला पुढचा प्रवास होणार आहे भिवंडी बायपास मार्गे दिवे गावात. हा आपण दुपारचा आपला दुसरा थांबा घेणार आहोत. तर हा प्रवास आणि पदयात्रींसाठी ही केलेली व्यवस्था इथे आपण सकाळी बघत आहात. माझ्यासमोर चहा आणि बिस्किट याचे सकाळचा नाश्ता स्वरूपात वाढण करण्यात येते. तर ही सकाळची चहा आणि बिस्किट खाऊन हे पदयात्री चालायला सुरुवात करतात आणि इथून पुढे बरोबर 7 वाजता आपण सकाळच्या नाश्त्यासाठी थांबतो. त्या तिथे आपल्याला पोहे, उपमा असा ओला नाश्ता दिला जातो. तर तो करून पदयात्री तशीच आपली यात्रा कंटिन्यू करतात. तर असा हा पालखी सोहळा. तर या इथे बघत आहोत आपण, बरोबर सकाळी 4:30 वाजता हे सगळे पदयात्रेकरू विक्रोळी येऊन निघाले आणि सकाळी 7 वाजता आम्ही ठाण्याला सर्व्हिस रोडला थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. तर आजच्या आमच्या नाश्त्याचा मेनू आहे मेंदूवडा सांबार. सगळे लोक याचा आस्वाद घेत आहेत आणि थोड्याच वेळात हे इथून नाश्ता करून पुढच्या टप्पा गाठणार आहे.
सकाळचे वाजले आहेत 10 आणि 10 वाजता इथे आपण माझ्या मागे बघत असाल जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. सकाळी 4 वाजता चालायला सुरू केलेला पदयात्री हा थकून भागून आता आराम करत आहे. त्याची आरामाची व्यवस्था ह्या घरामध्ये करण्यात आलेली आहे. तर ही जी घरं आहेत ह्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगेन, पण सध्या आपली जी पदयात्रा आहे हा संपूर्ण सोहळा कसा चालतो, पदयात्रा कशी चांगली व्हावी याबद्दल एक कमिटी प्लॅन करत असते. तशाच अशा जवळजवळ 4 कमिट्या ह्या पदयात्रेमध्ये काम करत असतात. त्यातली एक पूजा कमिटी, त्याच्यानंतर हे जे सगळे पदयात्री येतात त्यांची संपूर्ण जे बॅगेज आहे ते बॅगेज व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी, ते सामानाची काळजी घेणारी एक कमिटी. तसेच माझ्या मागे आपण जी आपली साईबाबांची गाडी होती पालखी बघत आहात, तर त्या संपूर्ण गाडीची आणि त्या गाडीत विराजमान झालेल्या साईंची संपूर्ण पूजेची कामकाज बघणारी एक कमिटी आहे, पूजा कमिटी. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे आपण माझ्या इथे बघितलं की संपूर्ण जेवणाची तयारी बघत असणारी ही संपूर्ण जेवणाची कमिटी. अशा 4 कमिट्या या संपूर्ण पालखी पदयात्रेत कार्यरत आहेत आणि ते आपापली कामं एकदम आश्वस्त आणि कटिबद्ध पद्धतीने पाहत असतात. आलेले पदयात्री आपण बघत आहात माझ्या मागे आराम करत आहेत. आता थोड्याच वेळात ह्या संपूर्ण कार्याला परत एकदा एक बोलतात ना भरारी येणार आहे आणि हे पदयात्री बाबांचा जो प्रसाद बनतो आहे, जे प्रसादरूपी जेवण बनते आहे, याचा आस्वाद घेऊन अतिशय उत्साहाने पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर त्यातलाच आजचा हा दुसरा दिवस आपण आलेलो आहोत म्हात्रे निवासमध्ये दिवेगाव येथे आणि इथून आपण थेट निघणार आहोत खोडियार मंदिर, जो इथून पुढे 17 किलोमीटर आपल्याला गाठायचं आहे. तर सकाळी 19 आणि इथून पुढे 17 असा हा टोटल 35 36 किलोमीटरचा पल्ला आज आपण गाठणार आहोत. तर कुठेही न जाता ह्या प्रत्येक दिवसाचा अपडेट म्हणा, या प्रत्येक दिवसाची एक पदयात्रेची कहाणी म्हणा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नक्की बघा. ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विजयपुराची, कंठी जयते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. गुरुवारी सद्गुरुमूर्ती अंतरी आळून पाठ करावा. ते शक्य असल्यास प्रत्येक एकादशी वाचणे या स्तोत्रास कौतुक त्याचे पाहावया. स्तोत्र पाठका उत्तम गती अंती येईल गुरुमूर्ती ऐहिक वासना सत्वगती ज्ञानाची.
दुपारच्या जेवणाला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या दुपारच्या मेनूमध्ये आपण बघत आहोत आमरस, डाळ, भात, दीपकजी हलवा जरा, आणि आहे काळ्या वाटाण्याची भाजी, उसळ, लोणचं आणि ह्या इथे पुऱ्या बनत आहेत.
आपला 25 होता, 35 आणलाय. त्याचा 10 होता आपला.
तर असा हा सुंदर गुढीपाडव्याचा हा प्रसादरूपी हा प्रसाद आज आपल्या इथे सगळ्या पदयात्रेकरूंना याचा लाभ घ्यायला मिळणार आहे. तर ही अशी सगळी जय्यत तयारी आमचे हे सगळे पालखीचे कमिटी मेंबर्स इथे अरेंज करतात आणि आता थोड्याच वेळात जेवणाला सुरुवात होणार आहे. तर या मग सगळे जेवायला. ओम साईराम. नमस्कार मंडळी, आपण माझ्या मागे बघत असाल ओम श्री साईनाथाय नमः याचा जप 108 वेळा हा दररोज संध्याकाळी निघताना इथे त्याचे नामस्मरण केले जाते. त्याच्यानंतरच पुढच्या टप्प्याला सुरुवात होते. अशी ही सुंदर प्रथा, अशी ही सुंदर सवय आमच्या पालखीमार्फत प्रत्येक पदयात्रीला जाणीवपूर्वक आणि कंपल्सरी ही करूनच निघायला लागते. तर असा हा साईनामाचा नामघोष करत हे सगळे पदयात्री पुढच्या टप्प्याला निघणार आहेत. तो म्हणजे खोडियार मंदिर. जवळजवळ इथून आपल्याला एक 17 किलोमीटरचं हे अंतर कापायचं आहे. तिथे आम्ही बरोबर रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान पोहोचणार आहोत. हा जो प्रवास आहे प्रत्येकाच्या स्पीडवर अवलंबून असतो. रस्त्याला गाड्या चालू आहेत, एका साईडला रस्त्याचे काम चालू आहे, तर त्यातून हे पदयात्री चालत चालत पुढचा टप्पा गाठणार आहे. तर चला साईनामाचा नामघोष करू, नामस्मरण करू आणि पुढच्या टप्प्याला जाऊ. ओम साईराम. आपण या कॅप देतो. आता रस्त्याला ऊन भरपूर आहे, तर ही कॅप कोण घालणार असेल त्यांनीच घ्या, कारण की नंतर ज्या कॅप्स आहेत या गाडीत येतात, तर गाडी मला कोणाचीच कॅप नको आहे.
ज्यांना पाहिजे त्यांनीच घ्या, ज्यांना बाबा मला पाहिजे.
आणि आणि कोणी ठेवू पण नाही, फोर्स पण करू नये कोणी ठेवण्यासाठी.
नाही नाही, एक मिनिट, नाही पाहिजे असेल तर घ्या किंवा तुमच्या बॅगेत ठेवून द्या. गाडीत मला कोणाची कॅप नको आहे, ठीक आहे.
हा, आणि दोन्ही पण, हा, दोन्ही पण गाडी.
आणि कॅप कॅप
कुठल्याच गाडीत,
हा.
नाही, कुठल्याच गाडीत नव्हे, तुमच्या बॅगेत टाका, ठीक आहे.
विशेष करून लवराज, लवराज हा बॅगा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
काका, यावेळी आपण प्रथमच आहे ना आपला व्हिडिओ यूट्यूबवर येणार आहे. तर आम्ही एक उपक्रम घेतला की आपलं जे साईश मित्र मंडळ आहे जे सगळ्या पदयात्रींना बोलतात ना, एक मार्गदर्शनपर आपण हा जो सोहळा राबवतो त्याच्यातनं काही मुलांना, काही नवीन येतात त्यांना शिकायला मिळतं की हा प्रवास कसा केला जातो आणि कसा करायचा. त्यात मोलाचा वाटा म्हणजे तुमच्यासारखा दानशूर व्यक्ती आम्हाला ही जी जागा प्रोव्हाइड करते, आज बरेच वर्षाला तुम्ही आम्हाला मदत करते, त्याबद्दल तुमचे आभार. आणि मला फक्त तुम्हाला एवढंच विचारायचं की आज आपण एवढे वर्ष तुम्ही आम्हाला सेवा करताय, ते फक्त एक दोन शब्द आम्हाला एक बोलतात ना, निस्वार्थ सेवा तुम्हाला काय वाटते आणि त्याच्यातून तुमचं मार्गदर्शन काय असेल आम्हाला?
ओम साईराम. साईश मित्र मंडळ मुंबई यांच्या सौजन्याने प्रत्येक वर्षी जवळजवळ मला वाटतं काहीतरी 10 वर्षे झाले असतील आणि अशी सालबादप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री साईबाबांची पदयात्रेसह पालखी आमच्या या अंजूरदेव गावामध्ये आलेले आहे. मी सर्वप्रथम सर्व साईबाबांचे स्वागत करतो, सोबत सर्व पदयात्रींचे मी स्वागत करतो. खरोखर ही एक सेवाभावी संस्था आहे आणि असा उपक्रम करणे हे खूप चांगलं आहे. मी सर्वांना जे पदयात्रेमध्ये सामील झाले सर्वांना मी शुभेच्छा धन्यवाद देतो. आमच्याकडे आल्याबद्दल मी आज खरोखर पाचव्या दिवशी साईबाबां आमच्याकडे आले, खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि भाग्याची गोष्ट आहे. अशीच दरवर्षीप्रमाणे यावी हीच आमची इच्छा, सदिच्छा.
धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साईराम. Thank you sir, thank you. तर आता थोड्याच वेळात संध्याकाळच्या आरतीला सुरुवात होणार आहे. साईबाबांची शेजारती भरपूर महत्त्वाची असते संध्याकाळची, आणि ती संध्याकाळची आरती आपण आता थोड्याच वेळात सुरुवात करू आणि इथून पुढे आपल्या रात्रीच्या हॉल्टला आपण निघणार आहोत. तर चला आरती करूया. ओम साई.
तर आपण षडोपचारिक नैवेद्याची पूजा बघितली आणि जेवणाची सुरुवात आपण इथे करणार आहोत. तर आपला आजचा मेनू आहे मंचुरियन फ्राईड राईस. या पालखी सोहळ्यात चायनीज पदार्थांना भरपूर महत्त्व आहे, त्याच्यासाठी आज आमच्या महाराजांनी veg Chinese Manchurian fried rice बनवलेला आहे. तर हा आमच्या पदयात्रेतला सगळ्या पदयात्रींचा आवडता मेनू समजला जातो. तो आम्ही गुढीपाडव्याला दुपारी आमरस, रात्री मंचुरियन राईस असा हा मेनू आम्ही पदयात्रींना प्रसादरूपी भेट करतो आणि त्याचा ते सुंदर असा आस्वाद घेतात. तर चला हा सुंदर प्रसाद घेऊया. ओम साईराम. तर या इथे तुम्ही माझ्या मागे बघत आहात, सकाळी 4ला उठलेला हा साई भक्त साईचा महिमा गात चालत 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 विक्रोळीवरनं थेट भिवंडी येथील खोडियार मंदिरात येऊन रात्री थांबलेला आहे. दुपारी दिवे गावात आणि रात्री खोडियार मंदिरात. तर इथे हा साई भक्त आराम करेल आणि उद्या सकाळी बरोबर 4 वाजता उठून इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करेल. तर आजच्या दिवसाचा हा प्रवास इथे संपतो. आजच्या या दुसऱ्या दिवसाची इथेच सांगता घेऊन तुम्हाला साई रात्री. ओम साई.